Good morning, hi guys. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. चला आज पाहूया भाकरी कशी करायची. म्हणलं लास्टची एक भाकरी राहिली, चला शूट करावं, तुम्हालाही दावावं मला भाकरी कशी येते. मला नक्की सांगा मला येते आहे का नाही येत, चांगली झाली आहे का नाही, नक्की कमेंट करून मला सांगा. चला त्यानंतर बघूया आपण मक्याची कणसं आणलेली, स्वीट कॉर्नची मका होती. चला म्हणलं भाजून घेऊया. इतके आवडतात आमच्या फॅमिलीत, सगळ्यांना आवडतात मक्याचे कणसे. तुम्हाला आवडतात का हे नक्की कमेंट करून सांगा मला. तर मी भाजून घेतलेले आहे बघा, अशा पद्धतीने भाजून घेतलेले आहे. त्याच्यात मी तेल आणि मीठ टाकलेलं आहे. तेल मीठ टाकून मिक्स केलेलं आहे. चांगलं मिक्स करा म्हणजे एकदम भारी लागते. परत तुमच्या आवडीप्रमाणे आपण चटणीसुद्धा टाकू शकतो, पण मी नाही टाकले, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर एकदम मिक्स केल्यानंतर मी चटणी टाकलेली आहे. चटणी म्हणजे चाट मसाला जो विकतचा मिळतो तो टाकलेला, चाट मसाला टाकलेला आहे. इतकं भारी लागलं ना, वाव क्या बात है. बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.